आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Nagpur जिल्हा सावनेर तालुक्यातील खापा येथे स्थानिक बाजार चौकातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नगाजी व सेनाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आकाश ठमके व कुमुद ठमके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून नाभिक शुभमंगलम विवाह ग्रुपचे उर्मिदास वलकर, जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष प्रमोद पारधी, तालुका अध्यक्ष विजय एकुणकर, सावनेर शहर अध्यक्ष शिवानंद कानोलकर, देवेंद्र कोठेकर, कृष्णा चौधरी आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी विजयकर महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. महाकाल्याच्या आयोजनानंतर भोजनदानाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी शहरातील नाभिक समाज बांधव, महिला भगिनी तसेच भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी इंद्रजित मांडवकर, पुरुषोत्तम नागपूरकर, निलेश नागपूरकर, स्वप्नील ठमके, बादल ठमके, राहुल नागपूरकर, बापू नगरारे, चरणदास नगरारे, स्नेहल ठमके, संजय ठमके, हेमंत ठमके, योगेश ठमके, सोनू ठमके, अक्षय लाड, विलास नागपूरकर, अशोक ठमके, गोलू नागपूरकर यांच्यासह नाभिक समाजबांधवांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुरुषोत्तम नागपूरकर यांनी तर आभार मंगेश खैरकर यांनी मानले. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवे, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.